हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहे सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सकाळ सगळ्यांना. आजच्या व्हिडिओची सुरुवात देवापासून करूया. आज आहे गुरुवार आणि स्वामींच्या आवडीचा वार. तर हे बघा, सकाळी सकाळी असं देवपूजा आवरून घेतली. जे काही फुलं होती दोन चार, आणि आज आपल्या माऊली बाळाने असे फुलं आणून दिलेत. मला माहीत नाही कुठून आणून दिलेत. तर हे बघा असे फुलं आणून दिले. आणि फुलं असेल तर तुम्हाला तर माहिती आहे मला देवपूजा करायला किती आवडतं. पण आता असू द्या, फुलं काय नाही, फुलं नसले म्हणून काय देवाला काय असंच ठेवायचं. तर देवपूजा वगैरे करून घेतली. आणि बाहेरचं वातावरण म्हणलं तरी बघा मस्त छान असं कोवळं कोवळं ऊन पडलेलं आहे. आणि तुळशी वगैरे पूजा केली. आणि आपल्या अक्षरचं माहिती आहे किती उशीर आंघोळ असते, तर आंघोळ केलेली आता. बघा एवढं छान असं वातावरण झालेलं, असं वाटतंय की एवढी थंडी पडली आणि असं वाटतंय की उन्हातच बसून राहावं. तर चला, एवढा जर पसारा पडला आहे ना माझा, आणि कपडे भांडे अजून बाकी तसंच आहे. तर आज इतक्या थंडीमुळे ना उठायला इतका उशीर झाला. तर हे बघा असं बटाटा शिजत घातलेले. काल म्हणलं तर कसं झालं माहिती आहे का, व्हिडिओ शूटच केला नाही. आणि परवा दिवशी पण तसं झालं. परवा दिवशी व्हिडिओ व्हिडिओ शूट केला होता पण एडिटिंग करायला काय वेळ नव्हता. आणि काल सकाळी म्हणले ना तर आम्ही लवकरच नऊ साडेनऊला, दोन तीन दिवस बघा नऊ साडेनऊला ना जायचो रानात, म्हणजे गवताला जायचो. म्हणजे अगोदर ना गवताला गेलेलो, म्हणजे मग हे एका जून जुलैमध्ये पाऊस होता बघा, त्यावेळी शेंगा होत्या आणि जास्त काय बायका मिळाल्या नव्हत्या शेंगा काढायला. तर त्या लोकांना ना शेंगा काढावं म्हणजे की असं रानात त्यांनी हे करून टाकलेल्या, नांगरून टाकलेल्या, जास्त शेंगा निघाल्याच नव्हत्या. तर ते शेंगा बघा परत उगवून आलेल्या आणि त्यांनी राखलेल्या खुरपताना वगैरे, ऊस खुरपताना. आणि त्या शेंगा काढायसाठी ना आम्ही दोन तीन दिवस गेलेलो. तर अजून झालेलं नाही, अजून बाकी शिल्लक. आणि तब्येत बरोबर नाही बघा आमची, असं थंडीमुळे ना लवकर जायचं वगैरे, लवकर सगळी घरातले कामं आवरायची, लवकर जायचं. आणि थंडीमुळे एवढं स सगळं शक्य होत नाही. आणि माझं तर व्हिडिओ परवा दिवशी मी शूट केला होता, पण एडिटिंग करण्यावाचून राहून गेला. काल ना नऊ साडेनऊला जावं लागलं, स्वयंपाक, धुणं, भांडी जे काही होतं ना सगळं, कपडे हे अक्षताने भांडे वगैरे घासलेली, तर कपडे परत मला धुवायला लागलेली. देवपूजा अजिबात बिलकुल थोडासुद्धा व्हिडिओ शूट केला नाही. अगदी मी एक थोडासा नाश्ता बनवत होते बघा माऊलीसाठी ना, तेवढाच व्हिडिओ शूट केलेला मी, तेवढाच व्हिडिओ शूट केलेला. आणि व्हिडिओ काय मला बनवताच आला नाही काल. दिवसभर रानात काम वगैरे करायचं, हे लुपटायचं, शेंगा तोडायचं. येताना ना परत ये नऊ साडेनऊला गेलेलो, येताना पाच वाजलेल्या. घरी यायला प घरी आलं ना परत शेळ्यांचं करडं वगैरे स पेला सोडायची, शेळी इकडं तिकडं बांधायची, गवत टाकायचं, झाडून वगैरे काढायचं, बरेच असं कामं आणि दळणं वगैरे हे तर अशा असल्या कामाने ना अजिबात म्हणजे असं मोबाईल पण हातात घ्यायला वेळ भेटलाच नाही. आणि आता म्हणलं तर बघा आता वाजले साडे दहा पावणे अकरा. अक्षता माऊली म्हणलं तर दोघं पण शाळेत गेलेले आहेत. आणि माझे कामं ना आता उद्यापासून ना मार्गशीर्ष महिना लागतो आहे, तर म्हणलं चला घरातली थोडी साफसफाई वगैरे करून घेऊया. आणि मला फरशी वगैरे पुसून घ्यायची, अजून बरेचसे काम आहेत. आणि काल पोरांचं अजून गणवेश वगैरे धुवायचे राहिलेत. जे काय थोडीशी कपडे होते ना दररोजचे ते धुतलेले आहेत आणि पोरांचे गणवेश वगैरे तसंच राहिलेले आहेत, शेळी वगैरे धुवायचे आणि बरेच कामं राहिलेले आहेत अजून. आणि तसं जर म्हणायचं म्हणलं तर हे काय शेंगाचा दिवस नाही तर, आणि काही काही जणांना वाटलं की हे काय शेंगाचा दिवस आहेत का, पण शेंगाचा दिवस नव्हतं, ते जे शेंगा राहिल्या होत्या ते उगवून आलेलं ना. तर चला म्हणलं कधी तर आपल्याला गवत पण आणायला लागते आणि ते शेंगा पण होईल, येईल पण होईल आणि गवत पण येईल, तेनी पण होईल. पण त्यासाठी ना आम्ही गेलेलो बघा. आज म्हणलं तर अजिबात तब्येत बिघडलेली, माझ्या तब्येत बरोबर नाही, तर आज काय गेलेलो नाही. तर स्वयंपाक वगैरे आवरला, देवपूजा आवरून घेतलं, जे काही होतील तेवढे कामं आवरून घेतली. आणि थंडी जर एवढीच सुटली ना, भरपूर सारी थंडी सुटली आमच्याकडे तर भरपूर. आणि पाच साडेपाच वाजले ना, बापरे लय थंडी सुटलेली. आणि सकाळी बघा दहा वाजेपर्यंत थंडी. तसं बघायला गेलं तर दररोजची म्हणलं तर माझी दहापर्यंत सगळी कामं होऊन जाते, स्वयंपाक, कपडे, भांडी, देवपूजा सगळं दहापर्यंत होऊन जात आहे. आणि दहापर्यंत तर सगळं आवरावं लागतंय, स्वयंपाक, देवपूजा. सगळ्यात अगोदर म्हणलं तर स्वयंपाक बनवावं लागतं मला. अक्षदाच्या अक्षदाला, माऊलीला, पप्पांना त्याच्या जायचं असतं ना, माऊलीच्या पप्पांना लवकर जायचं असतं ना, त्यासाठी अगोदर म्हणलं तर स्वयंपाक एक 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 दिवस ना देवपूजा नाही रे, म्हणजे की देव देवपूजा परत नंतर गेली तरी चालते, पण सगळ्यात महत्त्वाचा अगोदर स्वयंपाक. तर जे की पोरांना शाळेत जायचं असतं, ह्यांना पण जायचं असतं कामाला, ते परत निघून गेल्यानंतर स्वयंपाक करून तर काय उपयोग आहे. ज्यासाठी माझा अगोदर स्वयंपाक असते बघा. स्वय कामाची सकाळच्या कामाची रुटीनची सुरुवात सुरुवात करायची म्हणलं स्वयंपाकापासून, कधी देवपूजापासून. तर हा सगळ्या स्वयंपाक झालेला आहे पोरांसाठी म्हणलं तर चपात्या बनवलेल्या आहेत आणि बेसन पोळी. आणि माऊलीचे पप्पा आज लवकरच गेलेत न जेवता. माझं म्हणलं तर मी माझा गुरुवार आहे आणि खिचडी भिजत घातलेली. चला अजून बाकीचे खरं बरेच कामं पडलेले आहेत. आणि आज मला मिशनीवर बसायचं आहे. तीन चार दिवस झाले मी मिशनीवर बसले नव्हते. अगोदरचे जे ब्लाऊज कट करून ठेवलेले आहेत आणि माझे पण कट करून ठेवलेले आहेत, म्हणलं चला ते शिवून घेऊया. बघा संध्याकाळचे सव्वा पाच. चला आता करडं वगैरे सोडू. आणि आज गिरण पण दळ चालू केली, एक दोन दळण आणते. हे बघा चालू केली गिरण पण. चला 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 चला. शेळीना मगापासून कालवा कालवा केला शेळीनं. चला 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 चला. हे बघा किती मस्त उड्या मारत पळालेत, किती मस्त उड्या मारत पळालेत. आणि फायनल हे बघा ह्याच्यामध्ये ना हे धान्य कुंडीमध्ये ज्वारी वाळवून करून ठेवली, भरून दिली आणि कुलपं पण लावून ठेवलेत. एका साईडला कुलूप लावलं तर दुसऱ्या साईडनं उघडत होतं ना, म्हणून दुसरीकडनं पण लावलं.
आता वाजलेत ना संध्याकाळचे सात वाजलेत. तर दररोज म्हणलं चहाला तर हेच टायमिंग होतंय. तर अजून माऊलीचे पप्पा आले नाहीत. माझं म्हणलं तर दिवाबत्ती वगैरे झाली आणि बाहेरचे जे कामं होते ते सगळे आवरून घेतले. तर आज बघा माऊलीला ना अक्षताला ना असं खाऊ वाटत होतं काहीतरी बाहेरचं. तर बापूंनी ना असं मस्त समोसे आणलेत. तर हे बघा दोघांचं कसं मिळून खायचं चालू आहे. तर मस्तपैकी गरमागरम समोसे आणलेले आहेत. तर बघा दोघांचं चालू आहे. तर हे बघा असं सॉस आणलेला आहे. तर सॉसमध्ये मला वाटत नाही असं की कलर जास्त म्हणलं तर बघा कलर वगैरे मिक्स असल्यासारखं वाटते, ओरिजिनल नाही सॉस. आणि असं मस्त गरमागरम समोसे आणलेत. तर कसं चाललंय बहीण भावाचं खायचं, छान लागतंय का?
या सगळं तुम्ही पण खायला.
अरे बघा असं मस्त समोसे खाय चाललंय. आणि माझा म्हणला म्हणलं तर उपवास आहे म्हणतात बघा. हे जे मोड आलेत ना फुलग्या ह्या दिवसात थंडीच्या दिवसात फुलगा खाल्लेला खरं सांगते श शरीराला छान असतं, पौष्टिक असतंय. आणि मी दो परवा दिवशी बघा हुलगा भिजत घातलेला आणि रात्री म्हणलं तर असं बांधून वगैरे ठेवलेला फडक्यामध्ये का, तर एवढं छान मोड आलेत ना. हे बघा असं मस्त मोड आलेले आहेत. आणि इकडं कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हे जे रोजचे आपले मसाले घालून ना असं मस्त आता असं बनवायचे मला. इकडं म्हणलं तर अशी डाळ शिजत टाकलेली मी. इकडं म्हणलं तर असं बघा डाळ शिजवली. आणि एका ताईचं असं म्हणणं होतं की ताई तू प्रत्येक भाजीला एकच चमचा वापरते. तर ताई असं काही नाही बरं का. आता सध्या बघा मी अगोदर वापरायची, पण आता सध्या म्हणलं तर अजिबात तसं वापरत नाही मी. तर thank you. असं काही चुकत असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगत जावा. तर गेल्या वेळेस बघा असे तर एखादी एक दोन ताईंची कमेंट होती. तर त्याच्यानंतर मी एक गौरी गणपतीमध्ये बघा एक चमचा आणला स्पेशल की सुके भाजीसाठी. तर सुक्या भाजीला वेगळा, पातळ भाजीला वेगळा, चपातीला म्हणलं तर असं उलट उल उलातनं तर असं माझं प्रत्येक भाजीला वेगवेगळा चमचा असतं, असं काही नसतं. तर संध्याकाळच्या जेवणात बघा सकाळची थोडीशी कणिक होती ना, म्हणलं ती चपात्या बनवूया.